अविभाज्य घटक, ज्याचे आपल्याला फायदे देखील आहेत तेवढेच तोटे देखील आहेत. या दोघांमध्ये आपण समन्वय ठेवला तर आपले जीवन सुखकर होईल. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रथमपाडा केंद्र वैशाखरे सादर करतो ते एक नाटक, मोबाईलचे दुष्परिणाम. पात्र परिचय. आजीच्या भूमिकेत श्रावणी, आईच्या भूमिकेत अनन्या, बाबांच्या भूमिकेत आराध्या, मुलीच्या भूमिकेत हार्दिका, मुलाच्या भूमिकेत रुद्र, विद्यार्थ्यांच्या भूमिकेत हार्दिक आणि सार्थक, डॉक्टरच्या भूमिकेत प्रीती, शिक्षिकेच्या भूमिकेत वेदाश्री.
आजी, तू काय करतेस?
मी सुई धागा होते.
आजी, तुझ्या एवढं वय झालंय, तुला एवढं छान कसे काय दिसते?
आम्ही तुमच्यासारखे मोबाईल नव्हतो बघत.
बघूया मला जमते की नाही. शी, मला जमतच नाही. अगं आजी, मला जमतच नाही.
मोबाईल बघ ना, मोबाईल.
आजी, मी तुला मदत करू का?
कर, पण खडे काय बाहेर, नाहीतर खडे ठेवशील आत आणि तांदूळ काढशील बाहेर.
आजी, तुला एवढं छान कसे काय दिसते?
तुला बघायचे का मला किती छान दिसते आणि तुला चष्मा का लागलाय ते?
हो आजी.
चल माझ्या बरोबर.
तो पाठीमागे
मार टाक त्याच्या.
हा आहे टाक ते बीएमडब्ल्यू.
शॉटगन घे लवकर.
आता
आलोय बस बंद.
बघितलं तुम्ही सर्वांनी आणि बघितलंच तू कशी अंधारात बसून मोबाईलवर गेम खेळतात ती मुलं.
हो ना आजी, एवढे लहान वयातच खेळतात ही मुलं गेम.
यांना लवकरच चष्मा लागेल.
अगं आजी, तुला माहिती का ही कुठली गेम खेळतात मुलं?
कुठली?
ही पबजी गेम खेळतात मुलं.
हो का?
अगं आजी, या गेम मुले किती जणांनी आत्महत्या केली आहे.
हो का? तरी सुद्धा हीच गेम खेळतात. ही गेम वाईट आहे ना?
हो आजी, हे गेम खूप वाईट आहे. अगं आजी, मुलं हीच नाही गेम खेळत, रमी गेम सुद्धा खेळतात आणि पैसे सुद्धा घालवतात ही मुलं.
यांच्या आई वडिलांना लक्ष नको का ठेवायला? खुशाल यांना मोबाईल देतात.
हो ना आजी, यांच्या आई वडिलांना समजतं का एवढ्या लहान वयातच देतात मुलांना गेम खेळायला मोबाईल.
आणि हीच नाही, इथली बसले सर्व मुलं अशीच करतात, अशीच अंधारात बसून मोबाईलवर गेम खेळत असतात.
हो आजी, मी सुद्धा अशीच करायचे, पण आता नाही खेळणार.
ए रुद्रा, चल जेवायला ये.
थांब आई, एक माझी लेवल राहिले.
अरे जेवण थंड होईल, जेवायला ये.
माझी लेवल पूर्ण झाल्याशिवाय मी जेवणारच नाही.
अरे मोबाईल बघू नको, डोळे खराब होतात.
तू मला मोबाईल देशील का?
चल ठीक आहे, हे घे जेव.
तू मला भरव. बघितलं तुम्ही सर्वांनी आणि बघितलं तू, जेवताय तरी मोबाईल घेतल्याने याच्या अंगी लागेल जेवण?
हो ना आजी, याच्या अंगी लागणारच नाही जेवण.
आणि याचं लक्ष आहे का काय खातोय ते? ते सुद्धा त्याला समजत नाही.
हो ना आजी, बघ ना याच्या आईने याला मोबाईल दिलाय जेवतोय तरी.
खुशाल याला मोबाईल दिले, दोन चार फटके द्यायला हवेत. हे कसले लाड?
हो ना आजी, मी सुद्धा अशीच जेवताना मोबाईल वर गेम खेळायचे, पण आता नाही खेळणार.
आणि हाच नाही, इथली बसले सर्व मुलं अशीच करतात, अशीच जेवताना मोबाईल घेतात. यांच्या आरोग्याला खूपच धोका आहे.
हो आजी.
काय रे रुद्रा, तू काय खाल्लास आता?
माहित नाही.
तुझं लक्ष तरी आहे का जेवणाकडे? दिवस रात्र मोबाईल घेत बसतो. चल ठेव मोबाईल.
चला आता आई गेली, मस्तपैकी अंगावर घेऊन मोबाईल बघत बसतो.
बघितलं तुम्ही सर्वांनी आणि बघितलंच तू कसा अंगावर घेऊन आतमध्ये मोबाईल बघतो. चारी बाजूने अंधार आहे ना, मोबाईलचा प्रकाश याच्या डोळ्यात नाही का जाणार?
हो ना आजी, यांच्या आई वडिलांना वाटतं की झोपलात, हे तर झोपण्याचं सोंग घेतात आणि आतमध्ये मोबाईलवर गेम खेळत असतात ही मुलं.
आत्ताची मुलं अशीच असतात, अशीच आई वडिलांना फसवतात.
हो आजी, मी सुद्धा अशीच आई वडिलांना फसवायचे, पण आता नाही फसवणार.
हाच नाही, इथली बसले सर्व मुलं अशीच करतात, अशीच आई वडिलांना फसवतात.
चला आता शाळेत जाऊया.
मॅडम,
कमी.
सर्व मुलाले रुद्र का नाही आला?
May I come in madam?
कमी. तुला एवढा उशीर का लागला?
आज रात्रभर अभ्यास केला आणि उठायला उशीर लागला मॅडम.
रुद्राचे डोळे काय एवढे सुजले?
नाही मॅडम, मी खरंच रात्रभर अभ्यास केला.
हो का? उद्या आई वडिलांना घेऊन ये.
हो मॅडम, मी उद्या आई वडिलांना शाळेत घेऊन येतो. Bye bye madam.
Bye bye madam.
Bye bye madam.
बघितलं तुम्ही सर्वांनी आणि बघितलं तू शिक्षकांशी सुद्धा खोटं बोलला आणि याला परीक्षेत सुद्धा मार्क कमी मिळाले, म्हणजे याच्या बुद्धीवर सुद्धा परिणाम झाला.
हो आजी, हा रात्र दिवस मोबाईलवर गेम खेळतो आणि ते शिक्षकांशी बोलतो की मी रात्रभर अभ्यास करतो मॅडम.
आता याचे डोळे सुद्धा खूपच सुजले, आता याला लवकरच दवाखान्यात जायची वेळ येणार आहे.
हो आजी, मी सुद्धा अशीच रात्र दिवस मोबाईलवर गेम खेळायचे आणि ते शिक्षकांशी बोलायचे, मी रात्रभर अभ्यास करत होते मॅडम.
हाच नाही, इथली बसले सर्व मुलं अशीच खोटं बोलतात शिक्षकांशी सुद्धा.
हो आजी. हॅलो, मी रुद्राच्या शाळेत चाललोय. हा, आपण नंतर भेटू. अहो गाडी चालवत असताना फोनवर बोलू नका.
हा. तुला काय नाही समजत, तू गप्प बस. मी किती वर्ष झाली गाडी चालवताना मोबाईलवर बोलतो. तुला काय नाही समजत, तू गप्प बस.
May I come in, madam? कमी या या रुद्राच्या आई बाबा, तुम्हाला माहिती का रुद्राला परीक्षेत मार्क कमी मिळाले?
हो का रे रुद्र?
अहो मॅडम, तो लहान असताना त्यांनी मला मोबाईल शिकवले. आता पण जर मला काही येत नसलं तर तोच मला सांगतो. तो खूप हुशार आहे.
तुम्ही बोलता ते तुम्हाला काय समजतं का? अहो, त्याला खूपच मार्क कमी मिळाले.
अहो मॅडम, तो खूप हुशार आहे. एवढंच होतं ना, मला काम आहे, मी चाललो.
अहो मॅडम बोलतात ते बरोबर आहे.
तुला काय नाही समजत, तू गप्प बस. बस.
बघितलं तुम्ही सर्वांनी, आत्ताचे पालक कसे आमच्याशी बोलतात ते?
हॅलो, लॉटरी, मला वीस लाख रुपये लगेचच जमवणार आहेत का? ओ टी पी नंबर पाठवता? हा हा, देतो देतो. आला आला. एक दोन तीन चार. लगेचच जमवणार आहेत पैसे खात्यात? हा हा, आला आला मेसेज, बघतो बघतो. अरे देवा, हे काय झालं? माझ्या खात्यात दहा लाख रुपये गेले. असं कसं काय झालं? मलाच वीस लाख रुपये भेटणार होते, माझ्याच खात्यात दहा लाख रुपये गेले. मॅनेजरला फोन लावतो. हॅलो मॅनेजर, माझ्या खात्यातले दहा लाख रुपये गेलेत, काहीतरी करा ना, काहीतरी करा ना. काय? एक नऊ तीन शून्य. कॉल करू का? करतो करतो. हा हा, लगेचच लगेच करतो. हा.
बघितलं ना तुम्ही सर्वांनी, हा गाडी चालत असताना मोबाईलवर बोलत होता. बघितलं ना काय झालं?
हो ना आजी, यांनी यांच्या घरचे सुद्धा विचार केला नाही.
याच्या घरी याचे म्हातारे आई वडील असतील, याची वाट बघत असतील की माझा मुलगा औषध घेऊन येईल. याची छो- बा- छोटी मुलं वाट बघत असतील की माझे बाबा खाऊ घेऊन येतील. याची बायको वाट बघत असेल. पण काय झालं बघितलं ना?
हो आजी, गाडी असताना फोनवर बोलू नये. हेल्मेटचा वापर करा, पण गाडी असताना फोनवर बोलू नये.
याला असे कोणी फुकटचे वीस लाख रुपये पाठवेल का? बघितलं ना, ते ओटीपी नंबर मागितला, यांनी देऊन टाकला. बघितलं ना, याच्या सुद्धा खात्यातले दहा लाख रुपये गेले.
हो ना आजी, हा सर्वांनी लक्षात गेला विचार.
मोबाईलचे वापर करा, पण गाडी चालत असताना मोबाईलवर बोलू नका. मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट सुद्धा आहे.
ये ये मला मोबाईल भेटला, मी आता मोबाईल खूप बघेन. माझे डोळे का दुखतात? आई, ए आई,
काय झालं रुद्र?
माझे डोळे खूप दुखतात.
तुला सांगितलं होतं ना मोबाईल घेऊ नकोस, बघू काय झालंय. अरे देवा, हे काय झालं? तुला सांगितलं होतं मोबाईल घेऊ नको. तुझे डोळे तर तुझे डोळे तर खूप लाल झाले. चल आता दवाखान्यात.
काय झालं? माझे डोळे खूप दुखतात. बघू, तुझे डोळे तर खूपच सुजलेत. मोबाईल बघतोस का?
हो, खूप मोबाईल बघतो.
यापुढे याने मोबाईल बघितलेला काहीच दिसणार नाही.
डॉक्टर काहीतरी करा ना, करा ना.
मी आता औषध देते. आणि हो, हे रोज डोळ्यात टाकायचं. आणि हो, याला चष्मा लागलाय.
डॉक्टर काय म्हणाले ऐकलंस ना?
हो आई.
आता मोबाईल घेशील?
नाही आई.
बघितलं तुम्ही सर्वांनी आणि बघितलंस तू, दवाखान्यात जायची वेळ आली याच्यावर. आणि डॉक्टर काय म्हणायला ऐकलंस ना तू?
हो जी, डॉक्टर त्याला म्हणाले की आता यापुढे तुम्ही मोबाईल बघितला की तुला काय दिसणार नाही, असे डॉक्टर त्याला म्हणाले आजी.
आणि इतक्या लहान वयातच त्याला चष्मा लागलाय.
हो जी, आता यांनी सुधरायला हवं.
याही जर आ- सांगून ऐकलं नाही तर यांना सुद्धा दवाखान्यात जायची वेळ येणार आहे.
हो. ये ये, माझे डोळे बरे झाले, मी आता मोबाईल बघेन. माझे डोळे का दुखतात? आई, ए आई,
काय झालं रुद्र?
माझे डोळे खूप दुखतात.
तुला सांगितलं होतं ना मोबाईल घेऊ नकोस, बघू काय झालंय. अरे देवा, हे काय झालं? तुझ्या तुझ्या डोळ्यातून तर खूप रक्त येत आहे. तुला सांगितलं होतं मोबाईल घेऊ नको, चल आता दवाखान्यात.
काय झालं? माझे डोळे खूप दुखतात. अरे, डोळ्यातून खूपच रक्त येत आहे. मोबाईल पाहिलास ना? हो. हे किती? मला काहीच दिसत नाही. रुद्रची आई, सांगितलं होतं ना याला मोबाईल देऊ नका.
अहो मॅडम, मी इतकी बिझी असते की मला माहित पण नाही होत हा केव्हा मोबाईल घेतो.
आता यापुढे याला काहीच दिसत नाही, आता मी काय करू शकणार नाही. डॉक्टर, माझे डोळे मला द्या ना.
आता मी काही करू शकत नाही.
आई, माझे डोळे.
तुला सांगितलं होतं मित्रांच्या जोडीला खेळ जा.
मी मित्रांसोबत खेळले ना, माझे डोळे.
तुला सांगितलं होतं स्वतःच्या हाताखाली जेव, पालेभाज्या खा.
मी मा- मा- मी मा- माझं मी जेवेन, मी पालेभाज्या खाईन. डॉक्टर, माझे डोळे.
मी काय करू शकत नाही. तुला सांगितलं होतं मित्रांच्या जोडीला खेळ जा.
आता खेळले नाही, माझे डोळे.
बघितलं ना तुम्ही सर्वांनी, यांनी कुणाचे सांगून ऐकले नाही.
हो आजी, आता मी मोबाईल घेणार नाही. मी मित्रासोबत शाळेत जाईल, मित्रासोबत खेळेल, चांगला व्यायाम करेल, पालेभाजी खाईल. मी कधीच मोबाईल घेणार नाही.
आजीका, आमच्या त्या काली आमच्याकडे मोबाईल नव्हते म्हणून आमचे डोळे चांगले, म्हणून आम्हाला चांगलं दिसतं.
हो आजी, आता मला समजलं.
बघितलं बाळ बाळमित्रांनो, या रुद्रने कुणाचंच सांगून ऐकलं नाही. याने मोबाईल पाहिला नसता तर याचे डोळे निकामी नासे झाले. पण याने कुणाचंच सांगून ऐकलं नाही. मोठ्यानं पण माझं सांगणं आहे की मोबाईल वापरू नका. तो वेळ आपल्या मुलांना द्या, मग मुलं सुद्धा मोबाईल वापरणार नाही. कृपया मोबाईल वापरू नका. आम्ही सुद्धा मोबाईल वापरणार नाही.
चला खेळूया, नाचू गाऊया, चला खेळूया, नाचू गाऊया, आनंदाने उड्या मारूया, आनंदाने उड्या मारूया. नको मोबाईल, नको टीव्ही, नको मोबाईल, नको टीव्ही, सारे मिळून उंच उडूया, सारे मिळून उंच उडूया.
बघितलं माझी कशी अवस्था झाली, तुमची पण होईल ना. कर नका मोबाईल वापरू.
धन्यवाद.